बस बस.
अय खुरप पटापटा उरक लवकर मालकी. हा लवकर लवकर उरक, उगाचच नाही टाइमपास करायचा.
तुमची मालकीन कुठे गेली?
आमची मालकीन येईल ना आता, माग आली असेल नाही तर नसेल अजून.
किती वेळ झालाय आता?
आता येईल ना, तिला काळजी काळजी तर पाहिजे का नको तिला एवढी.
कामाची कळाली आणि पाया वाचून गळाली, कामाची कसून उंदराची सासू.
मग मध्ये
हा बघ ही मालकीन माणसं काम करून.
आली का आता अशी कामाची? हा बाया कुठं गेल्यात पाहतो, तुला कळतं का खुरपाय लवकर यावं म्हणून?
मरणाचं ऊन लागतं बघ, काय उन्हात येऊ का?
हा ऊन लागतंय, बामणाची बरी नाही जलमली. बायांनो मालकीची नाही हातात काय नाही, खुरप नाही, निघाली वावरात खुरपाय मोकळी बसायला.
मला काय माहिती खुरपा आणायचं होतं, तुम्ही सांगायचं ना.
आणि मग काय नाही दाताने खुरपी ती का खुरप तोडकाच काचा.
दाताने कुठं खुरपते तोय?
आणि मग तुला कळलं नाही का खुरपा आणावं म्हणून? हा
करू नका.
बघा की अहो आत्या कशा बोलत्यात.
हा तुला कधी कळायचं
हाय तर तुम्ही मला नाही कळणार.
असं वय?
मरणाचं ऊन लागतंय,
हा ऊन लागतंय, बामणाच्या पोटी जन्माला जायचं.
मग घरचं कोण काम करायचं?
घरचं करते की मी बी, तुला काय दिसत नाही का मी घरचं करते का नाही ती?
अहो रातभर झोप होत नाही माझी.
हा कामाला रातची जाती, दिवसा घरात बसती उन्हाची.
काय बाय बोलतात आत्या गे, बायांच्यात माझा अपमान करताय तुम्ही.
हा अपमानच केला पाहिजे तेव्हा सुराला लागशील, तशी नाही लागायची.
अहो आत्या नका बोलू बाई एवढं, उद्यापासून उठते बाया लवकर येते, बाया लवकर येते.
होय हा लवकर ये, उद्या लवकर ये, आज नाही आली पण उद्या ये.
हा उद्या लवकर येते.
हा
मला काय खुरपा येत नाही, नुसतं खुरपा घेऊन येऊ का?
हा खुरपायचाच, खुरपा येत नाही असं कुठं झालंय का जगात?
कसलं गावात आहे मला नाही बाबा खुरपा येत.
का बी नाही आणला बायांना येतानी?
बाया बाया म्हणल्या चहा नाही पेत आम्ही,
हा चहा नाही पेत, बिन चहाचे, तू पिऊन आली असशील.
त्यांना रोज द्यायचा आणि चहा पण द्यायचा का काय आपल्याला परवडायचं?
आणि मग काय होतंय तेव्हा, काय कमी होतंय का आपल्याला चहा पाजले त्यांना?
तुम्ही मला सांगितलं नाही हो.
मग काय सांगाय पाय, तुला मनाने कळाय पाहिजे की बाय आपल्या रानात बाया आहेत, त्यांना न्यावा पाणी न्यावा चहा न्यावा.
आत्या अहो मी नवीन आले, मला काय माहिती बायांना चहा लागतो, ह्यांना पगार तर पगार द्या आणि चहा द्या.
तुझ्या आईची इथं आहे का नाहीच काय शेतीवाडी, काय अशी उपरी आहेत काय?
माझ्या इथे तर शेत नाहीये, त्यामुळे मला काय माहित नाही, तुम्ही मला शिकवायचं बाबा.
होय शेतकरी नवरा केला म्हणल्यावर करावाच लागेल
अहो शेती लागते, उद्या नाही पोराने काम केलं तर काय मला मोकळं नको का?
म्हणूनच ना. आणि मग खुरपाय येत कसं नाही, खुरपाय नको का तरच ही काय नेशील.
मी अशा बाया रोजाने कामाला लावणार,
हा रोजानी किती दिवस लावशील?
जवळ हाय तवर लावीन बाया, ज्या दिवशी होत नाही त्या दिवशी एकूण खाईन बाया.
आणि म्हणून म्हणजे तुला काय परवडायचे तुला रोजानी रोज बाया लावल्या?
काय उत्पन्न निघती अशी लय वावरात.
ना काय करते?
अगं सोनाली, कशाला बोलावं सासूला ग असं सांग हा? आता आणि सासूबाई बोलते तिथं कर्तव्य आहे बोलायचं, पण तू बोलावं का?
मग सासूबाई कशा बोलतात?
हा, आपल्या आई बापाचं नाव कमवायचं म्हणले आपण नाही बोललं पाहिजे असं काय?
मग त्यांनी पण मग त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे, मला नाही जमत.
हा, समजून घेते की आता समजून घेतल्याशिवाय तुला करून आणली का तिने? सांग बरं, तू असं नको बोलूस, बोललेलं चांगलं नसतं. नाही बापाच्या नावाला लय जागावं लागतं बाय, मरून 3 दिवस होत्या तेव्हा आई बापाचं नाव निघत. आणि तू का ग बोलती, बोलू नकोस असलं परत माघारी. आणि मग बोगारी बोलायचं नाही.
नाही ना.
घरदार तुझं, वावर तुझं, बाया तुझ्या, सगळं तुझंच आहे. ती काय मड्या बांधून न्यायची वय सासू, इथं द्यायची ठेवून आणि जायची निघून एकटी, आणि तू तिला माघारी बोलती. हा सांग बरं, बघ बाय, तुला माझा राग आला तर माझ्या तोंडात मार.
कशाने हो?
कशाने?